नमस्कार, माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण झणझणीत असा मटण रस्सा बनवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. मटण बनवण्यासाठी मी हे लसूण सोलून घेतलाय, पुदिना घेतलाय, खोबरं घेतलंय, कोथिंबीर, आलं आणि हे मी 4 कांदे कापून घेतलेत. हा कांदा मी आता भाजून घेणार आहे. कांदा आता सर्व भाजून झालेला आहे. आता हा मी सर्व मसाला मिक्सरला बारीक करणार आहे. 1 किलो मी एक बकऱ्याचं मटण घेतलेलं आहे. मी मोठी पळी भरून एक तेल टाकलेलं आहे. त्याच्यात हा एक मी कांदा कापलेला आहे, तो टाकते. कांदा आता पूर्ण चांगला आपण आता भाजून घेऊया. कांदा आता पूर्ण भाजून झालेला आहे. आपण आता त्याच्यामध्ये टाकूया मटण. त्याच्यामध्ये आपण टाकूया चवीनुसार मीठ, 1 चमचा भरून हळद. सर्व आपण हे आता मिक्स करूया. आता व्यवस्थित आपण आता हे चांगलं परतून घेतलेलं आहे. आता आपण हे तेलामध्ये थोडं 5 मिनिटासाठी वाफलून घेऊया. 5 मिनिटं आपली झालेली आहेत, वाफलून झाले आता. तर त्याच्यामध्ये आपण मी हे गरम पाणी करून घेतलेलं आहे, ते त्याच्यामध्ये मी टाकते. आणि ह्या पाण्याला चांगली मी आता उकळी काढून घेणार आहे आणि मी कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. ह्याच्यामध्ये जरी घेतलं तरी पण चालतं. आता आपल्या ह्या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता मी हे कुकरमध्ये वतते. आता मी हे सर्व कुकरमध्ये वतून ठेवलेलं आहे. तर मी आता ह्याच्या 7 शिट्ट्या काढणार आहे. तर मटण बुडल एवढं मी पाणी वतलेलं आहे.
6 ते 7 शिट्ट्या काढल्यानंतर आपलं मटण चांगलं एकदम हे शिजलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. मी मोठा एक चमचा भरून तेल टाकलंय. आपण आता त्याच्यामध्ये टाकूया मिक्सरला केलेला मसाला. आपण आता हा चांगला भाजून घेऊया. आता आपण त्याच्यामध्ये आवडीनुसार लाल तिखट घालूया आणि हा विकतचा मटण मसाला आहे तो टाकूया आपण. मिक्स करूया हे आणि मसाला आता आपण चांगला हा तेल सुटेपर्यंत भाजून घेऊया. मसाला तर आपला सर्व भाजून झालेला आहे. आपण आता त्याच्यामध्ये मटण टाकूया. हे मी पाणी गरम केलेलं आहे, आता हे त्याच्यामध्ये टाकते मी. किती ग्रेव्ही पाहिजे त्यानुसार आपण पाणी टाकायचं त्याच्यामध्ये. याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं. शिजताना पण घातलेलं आहे, त्यानुसार मीठ घाला. आता याला चांगली एक उकळी काढून घेऊया आपण. आपलं आता हे मटण तयार झालेलं आहे. तर आता आपण गॅस बंद करूया. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.